चहा पिल्यानंतर पाणी पिणाऱ्यासाठी एक महत्त्वाची सूचना. मित्रांनो, आपल्या दैनंदिन आयुष्यात चहा पिण्याची सवय अनेकांना असते. चहा ही केवळ एक पेय नसून ती आपल्या दिनक्रमाचा भाग बनली आहे. काही लोकांना चहा न घेतल्याशिवाय कामात उत्साह येत नाही. मात्र चहा घेतल्यानंतर पाणी पिण्याच्या सवयीमुळे आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो याकडे दुर्लक्ष केले जाते. चला तर या विषयावर सविस्तर चर्चा करू. चहा पिल्यानंतर पाणी पिण्याची सवय का धोकादायक? एक, पचनावर परिणाम. चहामध्ये टॅनिन नावाचे घटक असतात जे शरीरातील पचनक्रियेवर परिणाम करतात. चहा घेतल्यानंतर लगेच पाणी प्यायल्यास पचनसंस्थेत गडबड होऊ शकते. दोन, अम्लीयता वाढते. चहा हा हलकासा आम्लीय असतो. पाणी लगेच प्यायल्याने पचनसंस्थेत असंतुलन निर्माण होऊ शकते आणि ॲसिडिटीची समस्या वाढते. तीन, दात आणि हिरड्याचे नुकसान. चहामध्ये असलेल्या घटकामुळे दातावर डाग पडण्याचा धोका असतो. त्यात पाणी प्यायल्यामुळे हे घटक दातावर अधिक लवकर परिणाम करू शकतात. चार, शरीरातील उष्णतेचा परिणाम. चहा पिल्यानंतर शरीराचे तापमान वाढलेले असते. पाणी प्यायल्याने ही उष्णता अचानक कमी होते, ज्यामुळे थंड उष्णतेच्या संघर्षामुळे पचनक्रियेवर विपरीत परिणाम होतो. योग्य सवय कशी ठेवावी? एक, चहा घेतल्यानंतर थोडी प्रतीक्षा करा. चहा घेतल्यानंतर कमीत कमी वीस ते तीस मिनिटांनी पाणी प्या. दोन, गुणकारी पर्याय निवडा. पाणी प्यायचेच असल्यास कोमट पाणी प्या, जे पचनाला मदत करेल. तीन, चहासोबत खाण्यासाठी हलके पदार्थ घ्या. चहा पिताना बिस्किट, फरसाण किंवा इतर हलके पदार्थ घेतल्यास पचन व्यवस्थित होऊ शकते. मित्रांनो, चहा पिणे आपल्या आरोग्यासाठी आनंददायी ठरू शकते, पण चहा घेतल्यानंतर लगेच पाणी पिण्याची सवय आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे सावध राहा, चांगल्या सवयी अंगीकारा आणि आपले आरोग्य निरोगी ठेवा. मित्रांनो, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि या माहितीसोबत इतरांनाही जागरूक करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.